मित्रांनो, जर का तुम्हाला TET crack करायची असेल तर गणितामध्ये 30 पैकी 30च मार्क्स पाहिजे. तुमची TET फिक्सच आहे. मग या ठिकाणी बघा, TET tricks मास्टरच्या पुस्तकामध्ये तुम्हाला किती प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आहेत 2000 पेक्षा जास्त. हे सर्व प्रॉब्लेम्स तुम्ही जर सॉल्व्ह केले, त्याचा सराव जर केला तर निश्चितचपणे तुम्ही ती TET crack करू शकता. हेच ते पुस्तक. या पुस्तकाचं स्वरूप तुम्हाला सांगतो. या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे प्रश्न टाईप आणि त्याच्याशी रिलेटेड 10. एक कुठला तरी प्रश्न आपण टार्गेट करूया, जसा की हा प्रश्न मी टार्गेट केलेला आहे. या ठिकाणी बघा, त्याला झूम करून मी दाखवतो आणि तुम्हाला निश्चितचपणे याचीवाली ट्रिक्स पण सांगतो. ट्रिक्सच्या माध्यमातूनच प्रत्येक प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा ते तुम्हाला कौशल्य आता येणार आहे. या ठिकाणी बघा, 176 सेंटीमीटर परिघ, 176 सेंटीमीटर परिघ म्हणजे सरकमफरन्स असणाऱ्या वर्तुळावरील कोणतेही चार बिंदू परस्पराशी जोडून तयार झालेल्या चौरसाकृतीची बाजू किती सेंटीमीटर असेल? काय मित्रांनो की एक काय केला तर 176 सेंटीमीटरचा हा काय आहे तर परिघ आहे. काय आहे? परिघ आहे. ठीक आहे, परिघ आहे. तर वर्तुळावरील कोणतेही चार बिंदू म्हणजे आपण जर कोणते चार बिंदू जर या ठिकाणी असे अटॅचमेंट केले 1 2 3 आणि 4, तर याच्यापासून एक काय झाला तर चौरस तयार झाला. हा काय आहे समजा चौरस आहे. यस, तर त्या चौरसाकृती म्हणजे त्या चौरसाकृतीची बाजू किती सेंटीमीटर असेल? कुठली एक बाजू म्हणजे चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात, कुठली एक बाजू जर आपण व्हॉट म्हटलं तर त्याचा आन्सर तुम्हाला आलं पाहिजे. झालं, तुमचं आन्सर विदिन सम सेकंड मध्येच निघते. मी तुम्हाला एकच ट्रिक सांगतो की या ठिकाणी जो परिघ आहे त्याला भागिले काय करायचं, 44च करायचं, 22 नाही 44 करायचं. पायाची जी 22ची व्हॅल्यू आहे त्याचे दुप्पट करायचं आणि मल्टिपल बाय 7 केलं की तुमचं आन्सर तयार राहतं. म्हणजे बघा या ठिकाणी 11 चौक 44, 11 1 11, उरले 6 झाले 66, 11 सकम 66, 4 1 4, 4 चौक 16, 4 7 28, 28 लिहिल्यानंतर एक गोष्ट विसरायचीच नाही, त्याच्या पुढे अंडर रूट 2चं चिन्ह लावायचं. अंडर रूट 2 म्हटलं की झालं आन्सर. सो या ठिकाणी first option is the right answer of this question. नेहमीच 44ने भागा आणि 7ने गुणा आणि त्याला अंडर रूट 2 लावून द्या, झालं तुमचं answer. So first option is the right answer of this question. मित्रांनो, जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल फॉलो करा.